मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आलो होतो म्हसोबा महाराज पटांगण. आज आहे बुधवारचा बाजार आणि आज आहे चंपाषष्ठी. तर तुम्ही पाहू शकता हा गंगा परिसर आहे. प्रभू श्रीरामांनी पावन झालेला हा गंगा गोदावरीचे पात्र आहे. तुम्ही पाहू शकता इथं आज चंपाषष्ठी असल्यामुळं तुम्ही गंगेवरची गर्दी पाहू शकता. हे खंडेराव महाराजांचं मंदिर आहे, बघू शकता चारी बाजूला. ते समोरचं मंदिर बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. ही महाकुंभ नगरी नाशिक नगरी आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. आज बुधवारचा बाजार असल्यामुळं आता समोरचं दृश्य दाखवतो तुम्हाला, बघू शकता. बघा मित्रांनो, खंडेराव मंदिर, गर्दी पाहू शकता मित्रांनो. संपूर्ण बाजारपेठ आहे, जुनं नाशिक आहे मित्रांनो सगळं बघू शकता तुम्ही, जुनं नाशिक आहे. आणि पुलाच्या त्या बाजूला नवीन नाशिक आहे. आज नाशिकचा बुधवारचा बाजार असल्यामुळं एवढी गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. बघा मित्रांनो, गंगा गोदावरी परिसर पाहू शकता तुम्ही. समोर आपलं सुंदर नारायण मंदिर पाहू शकता तुम्ही, दाखवतो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, चंपाषष्ठीचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट जय मल्हार. हे पाहू शकता मित्रांनो, सगळं जुनं नाशिक आहे. तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. हा नाशिकचा बाजारपेठ आहे, बुधवारी बाजार भरतो नाशिकचा. ते समोर तुम्हाला दिसतं ते सगळं जुनं नाशिक आहे, पाहू शकता तुम्ही. व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो तुम्हाला, सगळं जुनं नाशिक आहे, बघू शकता.
तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा. हर हर महादेव. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट जय मल्हार. हे पाहू शकता मित्रांनो, सगळं जुनं नाशिक आहे. तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. हा नाशिकचा बाजारपेठ आहे. बुधवारी बाजार भरतो नाशिकचा. ते समोर तुम्हाला दिसतं ते सगळं जुनं नाशिक आहे. पाहू शकता तुम्ही, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो तुम्हाला, सगळं जुनं नाशिक आहे, बघू शकता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा. हर हर महादेव. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट जय मल्हार.